नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Telarin Bae या चॅनलमध्ये. आज आपण 2 वर्षाच्या मुलीचा खणाचा फ्रॉक शिकणार आहोत. त्याच्यासाठी हे असं 4 फोल्ड करून घेतलेलं आहे अस्तर. 1 2 हे असे 4 फोल्ड करायचे. नंतर शोल्डर टाकूया 4 इंच, गळा रुंदी ठेवू 1.5 इंच, गळ्याची उंची 4 इंच, शिवून 3.5 इंचाचा होतो आणि मुंड्यामध्ये टाकायचं 4 इंच. स्लीवलेस आहे हा फ्रॉक आणि असा गोलाकार देऊन घेऊया. गळा रुंदी 1.5 इंच, असा बॉक्स बनवून घ्या 4 इंचाचा आणि ह्याला पण गोलाकार देऊन घ्या. कमरेला 4.5 इंच आणि हे आणि हे जोडून घ्यायचं. हे 2 फोल्ड आहे. असं कट करून घ्या ह्याच्या मापाचं. ऑफ शोल्डरवाला शिवणार आहोत आपण एक शोल्डर, तर हे एवढं शोल्डर एक साईडचं कट करायचं आहे आपल्याला. असा हे देऊन घ्या सेफ आणि नंतर असं हे कट करून घ्यायचं. इथे एक छोटासा कट मारून घ्या, म्हणजे आपल्याला दुसरं शोल्डर जोडते वेळेस समजेल. आणि हे खाली घेरासाठी प्लेटसाठी कापड घेतलेलं आहे. उंची आहे 13 इंच आणि डबल फोल्डमध्ये 16 32 32 इंचाचे 2 तुकडे घेतलेले आहेत असे. आपण अगोदर टॉप पार्ट शिवून घेणार आहोत. इथं लावण्यासाठी अशी पट्टी ह्याची तयार करून घ्यायची आहे.
तर दोन्ही काठावरून अस्तरची पट्टी लावून शिलाई मारून घ्यायची आणि ह्याला असं पलटी करून घ्यायची. अशी पट्टी मधून काढून घ्यायची आणि नंतर शिलाई देऊन घ्यायची. तुम्ही छोटी पण लावू शकता आणि मोठी पण लावू शकता. तर हे उलटा आहे, हा सव्वासा भाग आहे आणि हा पण सव्वासा आहे. हे असं ठेवून घ्या, तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. हे असं ठेवायचं अस्तरचा भाग आणि हा पण असा ह्याच्यावर ठेवून घ्या. तर अशी आपण शिलाई मारून घेऊया. हे सव्वासा भाग आहे आणि त्याच्यावर अस्तर टाकायचं. हा मोंढ्याचा भाग शिवून घेतलेला आहे. नंतर हा भाग शिवून घेऊया गळ्याचा. हा कटला कट मिळाला पाहिजे. मग तिथं लावण्यासाठी आपण ही पट्टी तयार केलेली होती, तर ती ह्यामध्ये घालायची अशी. असं शिवून घ्यायचं, छोटे छोटे कट नंतर हे असं पलटून घ्यायचं. ह्याच्यावर एक शिलाई मारून घ्या दापटी. हा शिवलेला पार्ट असा उलटा ठेवायचा आणि हा पण उलटा ठेवायचा. ही पट्टी ठेवायची ह्या कट्टवर बरोबर अशी, आणि हे असं, आणि हा भाग आणि हा भाग शोल्डरचा एक बाजूला जर आला तर तुम्हाला समजेल की हे असं शिलाई मारल्यावरती हे इकडं फोल्ड करतात. मग शोल्डरच्या शोल्डर बाजू घ्यायची एक आणि ही बाजू ह्या बाजूला.
त्यासारखंच हे पण पलटून घ्या. हे शोल्डर बाहेर काढून घ्यायचं असं आणि हा भाग इकडे येतो. पलटी करून झाल्यावरती नंतर दाब टीप मारून घ्यायची. हे असं ह्याच्यावर टाकून घ्यायचं आणि शोल्डर शिवून घ्यायची. दोन्ही शोल्डर बरोबर आहेत का बघून घ्यायचं. आता हा पट्टीचा शोल्डर मोठा झालेला आहे, त्याच्यावरती आपण अशी टिक करून घ्या आणि नंतर मग शिलाई मारून घ्यायची अशी. हा फ्रंट पार्ट आहे आणि हे साडी कापडाचा उरलेला काठ आहे, तो आपण ह्याच्यावरती असा उलटा ठेवून घेऊया. ही साईड वरती ठेवायची आणि हे अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. कापड जास्त असेल तर मोठ्या पण टाकतात. असं पूर्ण ह्या शोल्डरपर्यंत मारून घ्यायच्या, शोल्डरपर्यंत असं प्लेट मारून घ्यायची. आणि हे नंतर असं खालती टाकून ह्याच्यावर दाबटीप मारून घ्यायची. अशी छोटीशी लेस पण लावू शकतो.
असं ह्याला उलटं करून घ्या आणि फक्त आपल्याला जेवढं अस्तर लावायचं आहे, छोटीशी मुलगी आहे, काही जास्त अस्तरची गरज नाही, थोडंसं का होईना लावायचं. हे आपण इथं शिलाई दिसू देणार नाही, दिसणार नाही असं शिवणार आहोत, कारण की लहान मुलांना टोचत हे असं टोचण्याचा हे त्रास होतो, म्हणून असं लावल्यामुळं शिलाई दिसत नाही. असं कुठं कुठं छोट्या छोट्या प्लेट पाडून जेवढा टॉप पार्ट आहे तेवढ्यावर अशी शिलाई मारून घ्यायची. असं असं टोचणार नाही तर शिलाई दिसणार नाही. नंतर हाच असा सुलटा करून घ्यायचा त्याच्यावरती, आणि मग हे असं खालून ठेवायचं आणि हे असं अस्तर लावून घेतल्यावरती असं ठेवून दोन्ही साईडनं करून घ्या तुम्ही. मी एक साईड करून ठेवलेली आहे. एक एक इंचावर अशा प्लेट टाकून घ्या. नंतर हे असं करून हे अस्तर पण खाली करून दाबपीक मारून घ्या. आणि नंतर ह्याला असं उलटं करून घ्यायचं आणि ह्या फिटिंगच्या शिलाई मारून घ्यायची. हे चारी पण असे धरायचे बरोबर आणि अर्धा अर्धा इंचावर शिलाई मारायची. खालचा अस्तर, मधले हे दोन मेन पार्ट आणि वरचा. ह्या बाजूला पण असंच मारून घ्यायचं दुसऱ्या बाजूला. हे कमरेचा जॉईंट कमरेला आणि हे नंतर हे असं सुलटं करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर हा फ्रॉक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरा कोणता जर ड्रेस तुम्हाला शिकायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.